ZEE NEWS 24 तासमध्ये आपले स्वागत आहे. जुगार खेळणाऱ्या इसमावर हसनाबाद पोलिसांची कारवाई. पोलीस ठाणे हसनाबादचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे यांनी पोलीस ठाणे हसनाबाद हद्दीतील अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी एक पथक तयार करून त्यांना पोलीस ठाणे हसनाबाद हद्दीतील अवैध धंद्याची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली असता 1 जुलै रोजी मौजे चिंचोली फाटापासून जवळच चिंचोली शिवारात विजय सर्जेराव शेळके यांच्या शेतात एका पत्राच्या शेडमध्ये काही इसम झन्ना मन्ना जुगाराचा खेळ खेळत असल्याची माहिती गोपनीय आहिरे साहेब यांना मिळाली असता मार्गदर्शनाखाली व सूचनेप्रमाणे त्यांनी छापा मारला असता जवळपास 9 जणांवर या ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. तसेच त्यांच्याकडून मोटरसायकल व रोख रक्कम एकूण 1,35,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई वरिष्ठ सह राहुल भागिले, नितेश खरात, दीपक कोलते, पवन बारवाल, निलेश दंडायत यांच्या पथकाने केली आहे.